यांची निवड का करायची, तर 7 वर्षांपर्यंत ह्या टिकू शकतात. मध्ये जर आपल्याला ही 7 वर्ष, आपण 7 ऐवजी 5 वर्ष जरी पकडलं तर 5 वर्ष जर आपल्याला ही टिकणार असेल तर 50 रुपयांमध्ये एक growbag सहज परवडते. त्यामुळे किमतीच्या दृष्टीने तर आज बोलूया growbag विषयी. ओके, कारण ह्या growbag विषयी मला तरी बरेच जण प्रश्न विचारत असतात, कारण ज्यांचा सोशल मीडियाशी थोडासा संपर्क कमी आहे किंवा टेरेस गार्डनिंगवरती याचा यूज जास्त तर होतो, कारण खाली तरी सपोज आपलं जर प्लेन गार्डन असेल तर त्याच्यामध्ये आपण खाली रोपं लावू शकतो, परंतु ज्यांना स्पेशली ज्यांनी terracegarden develop केलेलं आहे तर त्यांचा याच्याशी संबंध येतो आणि ज्यांना याबद्दल माहिती नाही आहे तर त्यांच्याकडनं बरेच असे प्रश्न येत असतात. तर आज बोलूया growbag विषयी. पहिला प्रश्न,
ह्या तुम्ही घरी बनवल्या आहेत का?
तर मला हा येणारा सगळ्यात पहिला प्रश्न की ह्या घरी शिवलेल्या आहेत का? तर आपण ज्या धान्याच्या वगैरे किंवा अशा ज्या बॅग्स पाहतो ना, तर ह्या बॅग्स थोडासा जर कपड्यांमध्ये आपण बघितलं तर फरक असतो, कारण त्याचं जे पॉलिथिन असतं ना तर ते थोडंसं सॉफ्ट असतं आणि याचं थोडंसं हार्ड आहे. तर त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर आहे की नाही, या घरी बनवलेल्या नाही आहेत, तर ह्या रेडीमेड अशा आहेत. नेक्स्ट,
उन्हाने पावसाने या खराब होत नाहीत का?
विरतात का किंवा खराब होतात का? तर आता नॉर्मल जे आपण पॉलिथिन बघतो ना तर ते उन्हाने किंवा पावसाने खराब होतं, त्याचे धागे धागे निघतात. परंतु हे जे आहे ना तर हे थर्मल प्रोसेस्ड आहे, म्हणजेच याच्यावरती उन्हाचा एवढा इम्पॅक्ट होत नाही, कारण हाय डेन्सिटी पॉलिथिन आहे आणि HDPE असल्यामुळं याचं हे लवकर खराब होत नाही, ड्युरेबल आहे, लास्ट म्हणजे दीर्घकाळ टिकतंही. नेक्स्ट,
या किती काळ टिकतात?
आता यांचे जर आपण ड्युरेबिलिटी बघितली ना तर यांची 7 इयर प्लस लाईफ आहे, म्हणजे 7 वर्षांपेक्षा जास्तही जर आपण योग्य काळजी घेतली तर ह्या टिकू शकतात. कारण नॉर्मल आपण जर प्लास्टिकच्या किंवा ज्या सिमेंटच्या कुंड्या असतात ना तर त्यांच्या तुलनेत जर बघितलं तर त्या टिकतात. मग आपण यांची निवड का करायची, तर 7 वर्षांपर्यंत ह्या टिकू शकतात, कारण इको फ्रेंडली तर आहेतच, शिवाय आपण बघितलं की HDPE material आहे, थर्मल प्रोसेसिंग आहे आणि UV protected आहे, म्हणजेच अल्ट्राव्हायोलेट रेज जे आहे सूर्याच्या अतिनील किरणांपासून यांचं जे संरक्षण आहे तर ते होतं. त्यामुळे ह्या 7 इयर प्लस लाईफ याला आहे.
सिमेंट किंवा प्लास्टिकपेक्षा या परवडतात का?
आता सिमेंटच्या किंवा प्लास्टिकच्या जर कुंड्या बघितल्या ना तर ह्या लॉंग लाईफ असते त्यांना, दीर्घकाळ टिकतात. परंतु मला असं वाटतं की ह्या सुद्धा परवडतात, कारण किमतीच्या दृष्टीने जर बघितलं ना तर त्यांच्यापेक्षा ह्या मिनिमम रेंजमध्ये पण आहेत, शिवाय पोर्टेबल आहे, आपण यांना सहज मूव्ह करू शकतो, यांना जागा चेंज करू शकतो, प्लेस करू शकतो. आणि एवढं जर बघितलं तर किमतीच्या दृष्टीने यांचं जे म्हणजे जे टिकण्याची क्षमता आहे तर ही पण जास्त आहे, तर त्यामुळे केव्हाही परवडतात.
यांची किंमत किती?
आता याच्या जर आपण कॉस्टच्या बाबतीत बघितलं ना तर जसं की ह्या प्लास्टिकच्या कुंड्या आहेत, जर आपण मोठ्या कुंड्या बघितल्या तर मिनिमम एक कुंडी जी आहे प्लास्टिकची मोठी कुंडी तर ही 100 रुपयाच्या वरच किंवा मिनिमम ज्या मोठ्या असतात तर त्या 150 किंवा 200 किंवा त्याहीपेक्षा जास्त रेंजमध्ये आपल्याला मिळतात. परंतु आता ह्या जर बघितल्या तर ज्या माझ्यासमोर सध्या ग्रो बॅग आहे तर ही आहे 12 बाय 5, 12 बाय 5 इंच आणि मागच्या ज्या आहेत तर त्या आहे 12 बाय 12. मग या जर आता किमतीच्या दृष्टीने आपण बघितलं तर 5 ह्या आणि 5 राऊंड शेप आणि 5 रेक्टँग्युलर शेप, तर अशा ह्या 10 ज्या grow bags आहेत तर ह्या मी घेतलेल्या होत्या जवळपास 498 म्हणजे 500 रुपयांमध्ये. म्हणजे जर आपण एका ग्रो बॅगची किंमत बघितली तर साधारणपणे एक ग्रो बॅग आपल्याला पडते 50 रुपयाला आणि 50 रुपयांमध्ये जर आपल्याला ही 7 वर्ष, आपण 7 ऐवजी 5 वर्ष जरी पकडलं तर 5 वर्ष जर आपल्याला ही टिकणार असेल तर 50 रुपयांमध्ये एक ग्रो बॅग सहज परवडते. त्यामुळे किमतीच्या दृष्टीने सुद्धा ह्या परवडण्यासारख्या आहेत.
या कोणकोणत्या साईजमध्ये येतात?
आता यांची जर आपण साईज बघितली तर यांची मी सांगितलीच आहे की ही 12 बाय 5 आहे, त्यानंतर त्या 12 बाय 12 आहेत. तर यामध्ये जवळपास रेक्टँग्युलर शेपमध्ये जर आपल्याला जशी शेतामध्ये वाफे असतात ना तर त्या वाफ्यांसारख्या सुद्धा रेक्टँग्युलर शेपमध्ये जसं की हा टेबल आहे तर या टेबलपेक्षाही मोठ्या grow bags आपल्याला मिळतात ज्या रेक्टँग्युलर शेपमध्ये येतात, ज्यामध्ये व्यवस्थित सर्व जी झाडं आहेत ग्रीन व्हेजिटेबल्स आहेत ते लावू शकतात आणि मोठे मोठे झाडे सुद्धा जे आहेत ते यामध्ये लावता येतात आणि इको फ्रेंडली आहेत. आणि शिवाय जर आपण याचे बाकीचे फीचर्स बघितले ना तर त्यानुसार म्हणजे कुठलीही भाजी जर असेल की जे सीझननुसार आपण भाजीपाला लावतो तर ते यामध्ये आपण सहज ग्रो करू शकतो. आता जसं की ह्या आहेत तर यामध्ये म्हणजे कुठल्याही गोष्टीचा जर रिव्ह्यू आपण द्यायचा म्हटला ना तर पहिले ती वापरणं. आता यामध्ये ज्या मिरच्या आहेत तर मिरच्यांच्या आधी यामध्ये ग्रीन व्हेजिटेबल प्लांट केलेल्या होत्या, जसं की मेथी झालं, पालक झालं, कोथिंबीर झालं. परंतु आता थोडंसं उन्हाळ्याच्या सीझन वाईज पाण्याची कमतरता असल्यामुळे मी फक्त यामध्ये मिरच्या लावलेल्या होत्या. परंतु आता मी सुद्धा स्वतः पावसाळा सुरुवात होण्याआधी बाकीचे जे व्हेजिटेबल सीड्स आहेत तर त्याच्यासाठी अशा grow bags ज्या आहेत तर त्या आणखी ऑर्डर करणार आहे. कारण वापरून आता यांची प्लेस चेंज करूनही बघितलं त्यामुळं यांच्यामध्ये उचलण्यामध्ये वगैरे ते कुठलंच नाही, रफ असं मटेरियल आहे, त्यामुळं 100% ह्या ज्या आहेत ना तर त्या परवडण्यासारख्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की यांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर ह्या grow bags मिनिमम कॉस्टमध्ये आहेत की ज्या सिमेंटच्या किंवा म्हणजे ज्या प्लास्टिकच्या कुंड्या असतात तर त्यापेक्षा केव्हाही परवडतात. तर असे होते हे यांचे फीचर्स. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर इको फ्रेंडली तर आहेतच, त्यानंतर HDP material आहे, लवकर खराब होत नाही, त्यानंतर 7 इयर्स प्लस लाईफ आहे, त्यामुळं ड्युरेबिलिटी पण याची छान आहे आणि एवढे करून कॉस्ट सेव्हिंग आहेत आणि थर्मल प्रेस आहेत, त्यामुळं खराब तर होत नाही आणि आपण पोर्टेबल आहेत इझी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोर्टेबल. आपण जर शिफ्ट होणार असू वगैरे येते तर अशा वेळेस सिमेंटच्या किंवा प्लास्टिकच्या कुंड्या कॅरी करायला फार फार जड जातं, तर त्यावेळेस ह्या आपण इझिली कॅरी करू शकतो. तर अशा होत्या ह्या growbags. तर मी तरी असा रिव्ह्यू देते की ह्या कधीही परवडतात, कारण वापरून पाहिल्यानंतरचा आपला जो अनुभव असतो ना, तर हा केव्हाही महत्त्वाचा असतो. आणि मी तरी ह्या प्रॉडक्टमुळे फुल्ली सॅटिस्फाईड आहे, कारण ॲडजस्टेबल आहे आणि कॉस्ट सेव्हिंग आहे, तर त्याच्यामुळे ऑलवेज आपण म्हणजे प्रेफरन्स याला देऊ शकतो. So bye bye.